नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या दुधाच्या जनावरांसाठी ज्याप्रमाणे मक्का भरडा दूध वाढीसाठी उपयोगाचा आहे, त्याचप्रमाणे गव्हाचा भरडासुद्धा जनावरांच्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. फक्त याचे योग्य प्रमाण किती द्यावे याची माहिती आपल्याला असणे आवश्यक असे आहे. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपल्या दुधाळ जनावरांना गव्हाचा भरडा देण्याचे फायदे कोणते आणि या गव्हाच्या भरड्याने म्हणजे या गव्हाच्या भरड्यामध्ये नेमके कोणते घटक आहेत व हा भरडा किती प्रमाणात आपण आपल्या दुधाळ जनावरांना देऊ शकतो याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून पुढचे जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळून जाईल. त्यामुळे ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, या गव्हाच्या भरड्याचा सर्वात जास्त फायदा कधी होतो तर गाय किंवा म्हैस ज्यावेळेस विते त्यावेळेस सुरुवातीचे दोन तीन दिवस जर आपण त्या दुधाळ जनावरांना गव्हाचा भरडा खाऊ घातला तर त्या जनावराचे दूध चांगल्या प्रकारे निघते. कारण वेलेल्या जनावराच्या लिव्हरमधील जे माय मायक्रोफ्लोरा असतात त्यांच्यासाठी हा गव्हाचा भरडा खूप चांगला असतो. कारण या गव्हाच्या भरड्यामध्ये बरेच असे घटक आहेत की ते प्रीबायोटिक, प्रोबायोटिक म्हण याचे काम करतात. म्हणजे जनावराची एनर्जी वाढते, पचनक्रिया चांगली होते. तर या गव्हाच्या भरड्यामध्ये जे फायबरचे प्रमाण असते ते खूप चांगल्या प्रकारचे असते. मित्रांनो, गव्हाचा भरडा आपल्या जनावरांसाठी ऊर्जा आणि जे पोषक तत्व असतो त्यांचा मोठा स्रोत असतो आणि त्याचबरोबर जनावरांचे स्नायू मजबूत होण्याचे काम या गव्हाच्या भरड्याने होत असते. त्यामुळे विलेल्या जनावरांसाठी एकदम चांगला भरडा आहे हा. पशुपालक मित्रांनो, आता या गव्हाच्या भरड्यामध्ये नेमके कोणते घटक किती आहेत तुम्हाला सांगतो. तर या गव्हाच्या भरड्यामध्ये जे स्टार्च असते ते स्टार्चचे प्रमाण हे जवळजवळ सहा टक्के ते तीस टक्केपर्यंत असते. वेगवेगळ्या गव्हामध्ये वेगवेगळे असते. त्याचबरोबर प्रथिनाचे प्रमाण हे साधारण चौदा ते सव्वीस टक्क्यापर्यंत असते. आणि खनिजाचं जर म्हटलं तर या गव्हाच्या भरड्यामध्ये जे खनिज असतात त्याचे प्रमाण हे पाच ते सात सात टक्क्यापर्यंत खनिजे असतात. त्याचबरोबर जे क्रूड प्रोटीन असते ते तेरा ते सोळा टक्क्यापर्यंत असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टी डी एन म्हणजेच पोषक पचनीय घटक हे या गव्हाच्या भरड्यामध्ये पासष्ट ते सत्तर टक्क्यापर्यंत असतात.
तर मित्रांनो, या गव्हाच्या भरड्यामध्ये फॉस्फरस हे जे खनिज आहे त्याचे प्रमाण जास्त असते आणि त्याच्या मानाने कॅल्शियमचे प्रमाण म्हणजे कॅल्शियमचे या खनिजाचे प्रमाण हे खूप कमी असते. म्हणजे आता या गव्हाच्या भरड्यामध्ये फॉस्फरसचे प्रमाण हे झिरो पॉईंट नऊ ते एक पॉईंट तीनपर्यंत असते, म्हणजे झिरो पॉईंट नऊ ते एक पॉईंट तीन टक्क्यापर्यंत असते. आणि त्या मानाने कॅल्शियमचे प्रमाण हे झिरो पॉईंट झिरो सात ते झिरो पॉईंट झिरो दोन टक्क्यापर्यंत एवढेच असते. तर मित्रांनो, या गव्हाच्या भरड्यामध्ये शंभर ग्रॅम भरड्यामध्ये साधारण दोनशे सोळा कॅलरीज असतात. पशुपालक मित्रांनो, आपण समजून घेतले की या गव्हाच्या भरड्यामध्ये कोणते घटक किती प्रमाणात आहेत ते. तर या सर्व गोष्टीच्या प्रमाणावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की या गव्हाच्या भरड्यामुळे जनावरांची डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगल्या प्रकारे काम करते. त्यामुळे बऱ्यापैकी ज्या कंपन्या पशुखाद्य बनवतात त्या या गव्हाच्या भरड्याचा वापर करत असतात. मित्रांनो, गव्हाच्या भरड्याने आपल्या जनावरांचे दूध तर वाढतेच, त्याचबरोबर एखादे जनावर जर तब्येतीने खराब असेल तर त्याची तब्येत सुधारण्यास मदत या गव्हाच्या भरड्याने होत असते. कारण या गव्हाच्या भरड्यामध्ये जे घटक असतात ते जनावरांच्या लिव्हरमध्ये जे पचनक्रिया वाढवणारे सूक्ष्मजीव असतात त्याला मायक्रोफ्लोरा असे म्हणतात, त्याची वाढ करणारे असतात. त्यामुळे या जनावरांना म्हणजे जनावरांना खाल्लेला जो चारा असतो तो चांगल्या प्रकारे त्यांच्या अंगी लागतो आणि चारा आणि इतर खुराक अंगी लागल्यामुळे जनावरांचे दूध हे वाढणार साहजिकच आहे, त्याचबरोबर त्यांची तब्येतसुद्धा वाढण्यास सुरुवात होत असते. आपण या गव्हाच्या भरड्यामध्ये कोणते घटक आहेत व गव्हाचा भरडा वापरल्याने आपले कोणते फायदे होतात हे बघितले. पण हा गव्हाचा भरडा किती द्यावा याची माहिती असणे खूप आवश्यक आहे. तर गव्हाचा भरडा आपण दुधाच्या जनावरांना एका दिवसाला एक ते दीड किलो देऊ शकतो. साधारणपणे तुम्ही जेवढा खुराक देता त्याच्या वीस टक्के हा गव्हाचा भरडा तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जो खुराक किंवा पशुआहार देता त्याच्या अगोदर अर्धा ते एक तास जर हा गव्हाचा भरडा देऊ शकाल तर नक्की द्या, याने खूप चांगला फायदा होतो. आणि हा देत असताना तुम्ही खुराक भिजवून देत असाल तर हा भरडासुद्धा भिजवून देऊ शकता. अशा प्रकारे गव्हाचा भरड्याचा वापर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.